नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनल VM स्ट्रॅटेजीच्या भाग 3 मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण मित्रांनो किंमत आणि व्हॉल्यूम यांचा संबंध बघणार आहोत. आपल्या स्क्रीनवर दिसत असल्याप्रमाणे बघा, इथे व्हॉल्यूम वाढलेला आहे, प्राइस पण वाढलेले आहे, म्हणजे इथे चांगल्या प्रकारे अपट्रेंड सुरू झालेला आहे. दुसऱ्या सिनारिओमध्ये बघा, व्हॉल्यूम डाऊन आहे आणि प्राइस वर आहे, याचा अर्थ इथे ही जी प्राइस आहे ती खाली येऊ शकते. तिसऱ्या सिनारिओमध्ये व्हॉल्यूम अप आहे आणि प्राइस डाऊन आहे, याचा अर्थ इथे चांगल्या प्रकारे डाऊन ट्रेंड सुरू झालेला आहे. चौथ्या सिनारिओमध्ये बघा, व्हॉल्यूम डाऊन आहे आणि प्राइस पण डाऊन आहे, म्हणजे थोड्या वेळाने इथे प्राइस किंवा थोड्या दिवसांनी प्राइस अपट्रेंड सुरू होऊ शकतो, प्राइस वर जाऊ शकते, कारण व्हॉल्यूमचा support इथे नसल्यामुळे. आता आपण बघूया मित्रांनो, समोर दिसत असलेल्या स्क्रीनवर प्राइस एका पर्टिक्युलर रेंजमध्ये फिरते आहे आणि त्याच्यानंतर व्हॉल्यूम वाढल्यामुळे अचानक प्राइसने ब्रेकआउट दिलेला आहे आणि प्राइस वर गेलेली आहे. हे सर्व कशामुळे सुरू झालेलं आहे, तर हे सर्व व्हॉल्यूममुळे झालेलं आहे आणि त्यामुळे ते स्ट्रॉंग अपट्रेंड तयार झालेला आहे. म्हणजे मित्रांनो, व्हॉल्यूम आणि प्राइस यांचा खूप चांगला संबंध आहे. आता आपण मित्रांनो बघूया support आणि resistance म्हणजे काय. बघा, स्क्रीनवर 15 मिनिटाचा चार्ट आहे. इथे बघा, मी EMA म्हणजे एक्सपोनेन्शियल मुव्हिंग एव्हरेज 7 हा लावलेला आहे आणि इथे प्राइस बघा, ही एक्सपोनेन्शियल मुव्हिंग एव्हरेजलाच पकडून चालत असलेली आहे. ही हिरवी लाईन म्हणजे एक्सपोनेन्शियल मुव्हिंग एव्हरेज 7 आहे. हा कशा प्रकारे लावायचा हे आपण नंतर पुढच्या पार्ट्समध्ये तुम्हाला सविस्तर मी इन डिटेल सांगणार आहे. बघा, इकडे आता सर्वात पहिल्यांदा आपण बघूया की प्राइस ही मुव्हिंग एव्हरेजच्या बरोबरच चालत आहे. खाली आली, पुन्हा प्राइस वरती गेली, पुन्हा प्राइस खाली आली आणि पुन्हा प्राइस वरती आली. ह्या सिनारिओमध्ये इकडे बघा, प्राइस ही 7ला सोडून खाली आलेली आहे आणि पुन्हा वरती गेलेली आहे. म्हणजे ह्या ठिकाणी ही प्राइस खाली आली तर त्याला म्हणतात गॅप डाऊन. गॅप डाऊन झाल्यानंतर प्राइस पुन्हा अप गेलेली आहे आणि E7ला तिने पकडलेला आहे पुन्हा. तर पुढे बघा की प्राइस गॅप अपने वरती गेलेली आहे आणि पुन्हा E7 पासून प्राइस वर गेलेली आहे आणि ती पुन्हा E7ला मिळायला आलेली आहे आणि नंतर ती E7 बरोबर चालत आलेली आहे. म्हणजेच गॅप अप आणि गॅप डाऊन या दोन्ही विषयी आपण पुढच्या भागामध्ये सविस्तर बघणार आहोत.
आता आपण मित्रांनो बघूया की रजिस्टर म्हणजे काय. साधारणतः काही वेळेला स्टॉक वरती जातो आणि नंतर खाली येतो, पण खाली आल्यानंतर पुन्हा थोडासा वरती जातो, पण तो जास्त प्रमाणात वर न येता पुन्हा खालीच जातो. म्हणजे बघा ह्या स्क्रीनवर प्राइस इथे मी इथे EMA 10 लावलेला आहे आणि इथे जो रेड लाईन आहे ती EMA 10ची आहे आणि इथे प्राइस खाली आलेली आहे, पुन्हा वरती गेलेली आहे, प्राइस खाली आली आहे, पुन्हा वरती गेली आहे, पुन्हा प्राइस खाली आली आहे, पुन्हा वरती आले, पुन्हा प्राइस खाली आले आहे, पुन्हा प्राइस वरती गेले. म्हणजे अशा प्रकारे स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल प्राइस थोडीशी वरती जाते आणि पुन्हा खाली येते. म्हणजेच मित्रांनो या ठिकाणी लोअर चार्ट किंवा हायर चार्टमध्ये कुठेतरी ह्याला resistance आहे, म्हणजे अडथळा आहे, त्यामुळे प्राइस वर जात नाही आहे. आता तुम्हाला रजिस्टर म्हणजे काय मित्रांनो समजलं असेल. आता आपण एक्सपोनेन्शियल मुव्हिंग एव्हरेज म्हणजे काय आपण बघूया. एक्सपोनेन्शियल मुव्हिंग एव्हरेज 7 म्हणजेच काय, हे एक प्रकारची साधन गणितीय सरासरी आहे आणि एक्सपोनेन्शियल मुव्हिंग 7 ही एक पॅरामीटर्स आहे. हा पॅरामीटर्स कसा लावायचा हे आपण एकदम डिटेलमध्ये सविस्तर आपण नंतर बघणारच आहोत. बघा इथे एक्सपोनेन्शियल मुव्हिंग एव्हरेज 7 लावल्यामुळे प्राइस बरोबर त्या एक्सपोनेन्शियल मुव्हिंग एव्हरेजलाच पकडून चाललेली आहे आणि नंतर खाली आली तरी पुन्हा प्राइस नंतर एक्सपोनेन्शियल मुव्हिंगकडे गेलेली आहे. याच्यामध्ये मी दोन नवीन शब्द वापरले, गॅप अप आणि गॅप डाऊन. गॅप अप आणि गॅप डाऊन, इथे आहे गॅप डाऊन आणि इथे आहे गॅप अप. हे गॅप अप आणि गॅप डाऊन मी तुम्हाला नंतर मित्रांनो सविस्तरपणे सांगणार आहे. मी आशा करतो की आज तुम्हाला जे मी काही शिकवलं आहे, जे काही सांगितले आहे माहिती, ती तुम्हाला चांगली कळलीच असेल. तुम्ही याचा व्यवस्थित अभ्यास करा. तोपर्यंत नमस्कार. आणि मित्रांनो जर तुम्हाला माझे हे व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नवीन नक्की करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन नवीन पुढचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तोपर्यंत मित्रांनो नमस्कार.